हाय हॅलो नमस्कार, मी राधिका स्वागत करत आहे आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या दिवसाची सुंदर अशी सुरुवात सकाळीच झालेली आहे. तर आता वाजले होत्या साडे दहा, हां साडे दहा वाजलेत. तर माझी कामं म्हणजे नाश्ता वगैरे झाला आहे, फक्त भांडी वगैरे घासून झालेत, अजून कपडे पण राहिलेत, तर स्वयंपाक पण बाकी होता. तर चला म्हणलं व्हिडिओला सुरुवात करूया. तसं पण लेट झाला होता कारण रात्री ह्या भिंतीचा कलर आहे तो पूर्ण असा काढला आणि जिथं म्हणजे खड्डा पडला होता त्यामध्ये पुट्टी भरून घेतली आणि तर त्यामुळं रात्री उशीर झाला आणि सकाळी उठायला पण लेट झाला. रात्री बारा वाजेपर्यंत सगळं केलं कारण घरात सगळा पसारा झाला होता आणि ते जे पडलं होतं खाली सगळी घाण ती भरून टाकली. रात्री सगळं घर पुसून घेतलं होतं आणि नंतर मग सकाळी लेट झाला उठायला, त्यामुळे व्हिडिओ पण मी बनवला नव्हता लवकर. तर आता सुरुवात करावी म्हणलं. तर चला अजून स्वयंपाक पण बाकी होता, नंतर तुमच्यासोबत बोलते. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा.
तर इथं तुम्ही बघू शकता आम्ही आलो होतो छतावर आणि श्रीला आणि उर्वीला लागलीच आंघोळ पण घातली आणि कारण स्वयंपाक पण बनवायचा होता, म्हणलं अगोदर आंघोळ घालून घ्यावं दोघांना आणि कपडे पण वाळत घालायची होती, तर त्यासाठी वर आलो आणि कपडे वगैरे वाळत घातले. तर खाली येऊन इथं बघा कणिक मळून ठेवली चपात्या बनवायला आणि भाजी पण बनवून झाली होती. तर भाजीमध्ये काय आलू मटरची सब्जी बनवली. तर रोज रोज काय बनवायचं म्हणल्यानंतर म्हणलं मटर पण होते शिल्लक फ्रीजमध्ये, तर म्हणलं बटाट्याची आणि मिक्स सब्जीच बनवायची. तर इथं बनवली सब्जी, सुकीच बनवली कारण डब्याला पण द्यायला सुकंच लागते दुपारचं एक टाईम आणि संध्याकाळचं मग पातळ सब्जी बनवते. तर माझं डेलीचं रुटीन हे असंच असतं रोजचं. कधी चपात्या लवकर बनवते, कधी लेट बनवते, कधी अगोदर सब्जी बनवते, कधी सब्जी झाली की चपात्या बनवते. तर प्रत्येकाचं रुटीन हे डेली रुटीन एकसारखंच असतं. तर माझं कसं असतं ते मी तुम्हाला दाखवत आहे. हां, थोडेफार काही चेंजेस असतात कारण ज्यांना मुलांना स्कूलमध्ये पाठवायचं असतं त्यांच्यासाठी ते लवकर उठून स्वयंपाक वगैरे आवरायला लागतो अगोदर आणि नंतर बाकीची कामं आवरतात. तर मी माझं अगोदर इथं काम आवरते कारण तर डबा पण लवकर देत नाही आणि प्रत्येकाच्या घरी असंच असतं इकडं, कारण दु लवकर सकाळी स्वयंपाक तर कोण बनवतच नाही, कोण कोण तरी चार वाजता त्यांचं जेवणाचं टायमिंग असतं इथं दुपारचं.
तर माझा सगळा स्वयंपाक झाला आणि कपडे वगैरे झालेत सगळे आणि जी सकाळी अगोदर जी धुतली होती म्हणजे दोन वेळा धुतली कारण रात्री जरा धुळ्यामुळे सगळी घाण झाली होती, ती काय जी त्याच्यावरती धूळ पडली होती त्यामुळे ती रात्रीच धुवून टाकली होती. तर ते जे सुकले होते ते पण आणली आणि ते आता घड्या घालते. अजून उर्वी उठली होती आणि अजून डबल झोपली मांडीवर. तर बेडवरची बेडशीट पण सगळे धुवून टाकलं होतं सकाळी, तर ते काय अजून आणले नाही, वाळत घातलेत.
तर इथं मी माझं काम आवरत होते, अजून कपड्यांच्या घड्या तशाच होत्या. तोपर्यंत श्री आणि उर्वी पण दोघं पण झोपले होते आणि नंतर हे आले, मग जेवायला घेतलं.
आणि जेवायला काय दुपारीच भाजी बनवली होती ती. आणि जेवायला काय तुम्ही रेसिपी बघितलीच असेल, बटाट्याची सुकी भाजी, चपाती आणि थोडासा फरसाणा घेतला होता. तो गावाकडूनच आणला होता, कारण इथं फरसाणा तसा भेटत नाही आपल्या गावाकडे जसा भेटतो इथं भेटतो, पण त्यात लय काय काय मिक्स असते, त्यामुळं त्याची चव पण वेगळी लागते अशी, त्यामुळं आम्ही काय ते आणत नाही. तर गावावरूनच आणला होता येताना. त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं, मस्तपैकी आराम केला. स्त्रीला आणि उर्वीला डबल झोपवलं. अगोदर एकदा झोपून उठले होते सकाळी, नंतर मला पण झोप आली होती, त्यामुळं दोघांना पण झोपवलं. आणि उठून नंतर फ्रेश झाले, वरून कपडे आणले, घड्या घालून ठेवल्या कपड्यांच्या. आणि नंतर म्हणलं स्वयंपाकाची तयारी करायची. आज काही देवाला दिवा वगैरे लावला नव्हता, कारण देवपूजाच केली नव्हती. सकाळी म्हणलं होतं करायची, पण त्याच्यावरती थोडा कचरा पडला होता देवाच्या मंदिरावर, त्यामुळं नंतर फक्त साफ करून ठेवलं मंदिर, पण पूजा करायला लेट झाला म्हणल्यानंतर मग नाही केली. दुपारी बाराच्या आत तर करायला पाहिजे, पण तोपर्यंत काय माझी झालीच नव्हती, म्हणून आज काही देवपूजा वगैरे झाली नाही. तर दिवा पण लावला नव्हता, मग म्हणलं आता उद्याच करायची डायरेक्ट. तर इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे. म्हणलं नंतर संध्याकाळी आल्यावर कलर वगैरे द्यायचा, त्यामुळं अगोदरच स्वयंपाक करून घ्यायचा म्हणलं लवकर. तर घरात पाच सहा अंडी होती, तीच शिजत घातली आणि म्हणलं त्याची सब्जी बनवायची, चपात्या नंतर बनवायच्या. तर इथं साधी सिंपल रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अगोदर तेल ओतलं, तेल मी अगोदर ते चिकन सिक्स्टी फाय केलं होतं, तर ते वाटीभर होतं तेल, म्हणलं नंतर खराब होऊन जाईल, ते अंड्याच्या वगैरे कालवणाला वापरायचं म्हणलं, तर तेच तेल मी त्यामध्ये ओतले. हे एवढं चांगलं वेस्ट करायचं म्हणल्यानंतर मग ते नको वाटते तेल, तर तेच मी वापरलं. तर हा लसूण आणि खोबऱ्याचा मसाला केला होता, कोथिंबीर घातलेली ती, तर ती त्यामध्ये भाजून घ्यायची अशी छान, आणि नंतर मग त्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करायचे. मसाले म्हणजे काय जास्त नाही, अद्रक लसूण पेस्ट थोडीशी आणि आपला काळा मसाला असतो ते चटणी काळी, तर तेच घालणार आहे. तर इथं मसाला भाजला होता आणि त्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट मिक्स केली, तर छान असं भाजून घ्यायचं ते दोन्ही पण. तर इथं मी चांगला मसाला भाजून घेतला आणि त्याच्यानंतर त्यामध्ये ही काश्मीरी लाल तिखट आहे, ह्याच्यानं काय होतं कट चांगला येतो, त्यामुळं मी ते वापरते. तर ते थोडेसे एक चम्मच बरंच घालायची, जास्त नाही. आणि नंतर कारण आपण काळा मसाला वापरतो, काळी चटणी, तर ते त्यामध्ये टाकायचं. हा आपला गावाकडचा मसाला आहे. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं, कारण त्या पाण्यामध्ये तो पूर्ण मसाला असा शिजू द्यायचा चांगला, आणि नंतरच त्यामध्ये वरून अंडे टाकायचे. तर बघा हे मी थोडंसं पाणी ओतले त्यामध्ये आणि मीठ पण ह्यामध्येच घालायचं मसाल्यामध्येच. तर बघा मी माझ्या मला जेवढी क्वांटिटी पाहिजे का, का म्हणजे तर बघा मी तर मला जेवढी क्वांटिटी पाहिजे कालवणाची तर तेवढ्याच त्याच्यानुसार मी त्यामध्ये दोन चमच मीठ टाकले आणि त्यानंतर हे पण मिक्स केलं. त्याच्यानंतर त्यामध्ये अंडी जी शिजवून घेतली होती तर ती त्यामध्ये मिक्स केली आणि थोडंसं हलवून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये पाणी मिक्स करायचं. पाणी मी ते गरम पाणी नाही वापरत, मी थंडच पाणी वापरले.
तर इथं पाणी पण ओतून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये आता ही कोथिंबीर आहे थोडीशी, तर अगोदर मसाल्यामध्ये पण बारीक करून ठेवली होती आणि थोडीशी वरून टाकायसाठी मी लास्टला ठेवली होती, तर ही पण त्यामध्ये वरून मिक्स केली.
तर इथं माझी अंड्याची भाजी बनवून तयार झाली आहे, बघू शकताय तुम्ही. कट पण किती छान आलाय, हे बघा. तर अशी साधी सिंपल रेसिपी म्हणलं आज तुमच्यासोबत शेअर करावी. आणि इथं कणिक पण मळून ठेवली आहे, तर आता चपात्या पण बनवून घेणार आहे. भाजी शिजत आहे तर तोपर्यंत, आणि श्रीचं आणि उर्वीचं पण खेळायचं चालू आहे इकडं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करत आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवरती कोण नवीन असाल तर त्यांनी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. भेटू अशाच नवीन आणि छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.